सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव कोपरगाव नगर योजना याचा सगळ्यात महत्वाचा प्रमुख भाग पाच नंबर तलावाचं काम पूर्णत्वाकडे जात आहे आता लवकरच त्याच्यामध्ये पाणी भरण्याला सुरुवात येईल आणि रविवारी दुपारी तीन वाजता त्या तलावाच्या पाण्याचं पूजन करून त्याच्यानंतर त्याचं चा वितरण आम्ही चालू करणार आहे हे सर्व करत असताना सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत या तलावाच्या काम पूर्णत्वाकडे जाताना कसं कसं काय काय झालं म्हणून मुद्दामून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवलं सुरुवातीला तुम्हाला माहिती आहे जी विधानसभेची निवडणूक झाली त्याच्या अगोदर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आंदोलन केलं होतं सात आठ काल नऊ दिवस आम्ही बसलो आणि त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होतं नगरपालिकेला पहिले पत्र आलं होतं का आपण ते पाच नंबर तलावाच्या जागेवर असलेलं मटेरियल घेऊन जाऊ नंतर ते काय राजकारण झालं ते तुम्हाला माहिती आणि त्यावेळेस ते थांबलं जशी निवडणूक झाली लगेच दोनच महिन्यामध्ये मी प्रयत्न करून ते मटेरियल उचलायचा आपण शुभारंभ केला ते मटेरियल उचललं गेलं समृद्धी महामार्गाला वापरलं गेलं आणि त्या सर्व कामामध्ये जवळपास अंदाजित सात ते आठ कोटी रुपये नगरपालिकेचे त्या ठिकाणी वाचले त्याच्यानंतर आपण ती स्कीम नगरपालिकेच्या त्या सर्व योजनेची तयारी चालू केली तलाव किती सावा वगैरे वगैरे सगळे त्याचं डिझाईन तयार झालं त्याला अडचण आली आपलं पाणी आरक्षण वाढीव करावं लागणार होत ते वाढीवचा प्रस्ताव दिला तर तिथं कळालं आपली पाणीपट्टी थकलेली आता माझ्या मते तुम्ही बोलले होते, पट्टी बोल होते।, बोल होते। का मला पाणीपट्टी थकल्याचं तुम्ही बोलले होते बोल हा तुम्ही बोलले होते साडे दहा कोटीचे काहीतरी पाणीपट्टी थकित होते आणि त्याच्यामध्ये पाणीपट्टी थकीत असताना वाढीव पाणी पुरवठ वाढीव पाणी आरक्षण मिळणं तर शक्यच नव्हतं त्यामुळे त्या बाबतीमध्ये मी मिटिंग घेऊन नगरपालिकेला हप्ते पाडून देण्यासाठी इरिगेशनला विनंती केली त्यांनी हप्ते पाडून दिले नगरपालिकेने त्याच्यामध्ये ते हप्ते भरायला सुरुवात केली त्याचा प्रस्ताव मग वाढीव पाणी आरक्षणाचा शासनाकडे पाठवून पहिले आरक्षित पाणी याच्यामध्ये वाढ केली ज्यावेळेस ते पाणी आरक्षित वाढलं त्याच्यानंतर मग एम जी पीने आपल्याला टी एस दिली आणि टी एस देऊन मग नंतर डी एम ए शासन असा सगळा प्रवास होऊन माझ्या मते बजेटचं अधिवेशन होतं त्याच्या काळामध्ये आपल्या त्या पाणी पुरवठ्याला योजनेला आपल्याला प्रशासकीय मान्यता मिळाली त्याचं कामही चालू होण्यासाठी त्या काळामध्ये अडचणी अशा आल्या का सरकार त्या काळात बदललं आपलं टेंडर व्यवस्थित सगळं नियमाने झालेलं होतं टेंडर झाली वर्क ऑर्डर झाली हे सर्व करत असताना जवळपास सात ते आठ वेळेस वेगळ्या वेगळ्या नावाने अर्ज कोर्टामध्ये दाखल झाले आत्तापर्यंत बावीस तारखा त्या विविध अर्जदारांच्या माध्यमातून झाल्या जवळपास पाच सहा मोठे मोठे वकील हे काम होऊ नये यासाठी लावण्यात आले आणि आजही त्या ठिकाणी तारीख आहे अजून ती बोर्डावर आहे सुनावणीला आली की नाही माहीत नाही पण आजही ती तारीख चालू आहे अजून शेवटपर्यंत त्या ठिकाणी हे काम थांबेल कसं असाच प्रयत्न त्या ठिकाणी विरोधकांकडनं होतोय त्याच्यापेक्षा अजून एक मोठी अडचण होती एकशे एकतीस कोटीमध्ये पंच्याऐंशी टक्के रक्कम ही राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाते आणि पंधरा टक्के रक्कम की नगरपालिकेला त्यांचा हिस्सा म्हणून त्या ठिकाणी भरावी लागते हे एक खरं एका पहिल्या टप्प्यामध्ये ती रक्कम भरावी नाही लागली टप्पा आला त्याचं काम चालू झालं पण जसे आता पहिलं काम टप्प्यातलं पहिल्या टप्प्यातलं काम संपलं दुसरा टप्पा असेल त्यावेळेस नगरपालिकेला ते भरावे लागणार होते म्हणून ही अडचण लक्षात घेऊन शासनाकडून ती जी काही वीस कोटी रक्कम जी होते पंधरा टक्केची ती नगरपालिकेला भरावी लागणार होती वीस कोटी जर नगरपालिकेला भरायची असते आता मागचे सी ओ हो म्हटले का पाच सहा वर्ष लागले असते आताचे सी ओ हो म्हणतात दहा वर्ष लागले असते एवढ्या वर्षाचं कर नगरपालिकेच्या हद्दीतून गोळा करून मग ती स्कीम पूर्ण करावं चा परिस्थिती आपल्याकडे झाली असती परंतु ती देखील राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर झाल्यामुळं ती स्कीम पुढं रन झाली आणि आता ते पूर्णत्वाकडे जाते म्हणजे जा गेलेली आहे आणि त्याचं जलपूजन आपण या रविवारी पंधरा तारखेला तीन वाजता घेणार आहे तर माझ्या सर्वांना आपल्याला विनंती का आपणही त्या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि आपल्या माध्यमातून नागरिकांना खास करून आपल्या सर्व ज्या माता भगिनी आहे यांना विनंती आहे का आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं कारण महिलांना हा प्रश्न जास्त त्या ठिकाणी जाणवतं घरामध्ये पाणी असणं नसणं सगळं नियोजन त्या करत असतात आपण आपलं बाहेर इकडं फिर तिकडं फिर चालू असतं पण महिलांना ही खरी अडचण आहे आणि ही अडचण महिलांची मी लक्षात घेऊन नगर विधानसभेच्या निवडणुकीला ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जायचो घरासमोर ठीक आहे जिथे बंगले वगैरे आहे त्यांची काही अडचण नाही ते टाक्या बिक्या बांधू शकतात त्यांच्याकडे जागा आहे पण ज्या गरीब कुटुंबातले लोक आहे ज्यांच्याकडे मुळातच छोटीशी जागा आहे राहायला रस्त्यावर टाकी उभारल्याशिवाय त्यांना पर्यायच नव्हता तेव्हा रस्त्यावर सगळीकडे दोन्ही बाजूने टाक्या टाक्या दिसायच्या तिथं गाडी जायला चान्स नाही कोणी आजारी पडलं त्याला बाहेर काढायला चान्स नाही अशी सर्व परिस्थिती मी माझ्या डोळ्यांनी पाहिली म्हणून मला ही परिस्थिती बदलावी वाटली आणि ती मला त्याचं समाधान आहे का ती आता बदलणार आहे आणि म्हणून माझी सर्वांना विनंती आहे आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि या ऐतिहासिक क्षणाचं या सुवर्ण क्षणाचं साक्षीदार व्हावं अशा प्रकारची विनंती करतो आपण ज्यावेळेस एस्टिमेट केलेलं होतं त्याच्यामध्ये एक्क्याण्णव कोटीची किलोमीटर एक्क्याण्णव किलोमीटरची पाईपलाईन धरली होती पण मुळामध्ये ती एवढी लागणार नव्हती त्याच्यात बरेचसे लेंथची पाईपलाईन कमी लागणार होती पण जिथं जिथं काही कमी पडली काही भाग त्यावेळेस धरला गेला नव्हता किंवा त्यावेळेस काही भाग जो नगरपरिषदच्या हद्दीमधला नव्हता जेवढ पाठोदातल्या हद्दीतला चुकून धरला गेला होता लागूनच असल्यामुळं त्यामुळे ती लेंथ काही कमी होणार होती काही ठिकाणी अतिरिक्त हो, काही लोकांची मागणी होती तर ते काम बहुतांशी पूर्ण झालेलं आहे टाक्यांचं हे काम आहे त्याच्यामध्ये बेटाची टाकी पूर्ण झालेली ब्रिजलाल नगरची टाकी पूर्ण झालेली आहे संजय नगरची टाकी चालू आहे लक्ष्मीनगरची टाकी रिपेअर करण्याचा प्रयत्न करताय पण ती टाकी बऱ्याच वेळेस त्या ठिकाणी रिपेअर करण्याचा प्रयत्न झाला माझी तर त्यांच्याकडं मागणी तीच होती का रिपेअरच्याऐवजी आपण ती नवीन करूया पण ते म्हटले आम्हाला शेवटचा एक प्रयत्न करू द्या झाली रिपेअर तर ती वापरू नाहीतर त्याचं निर्लेखनाचं पण प्रस्ताव मी दिलेला आहे ती निर्लेखन करून नवीन टाकी बांधावी राहिली फक्त एकच गोरोबा नगरची टाकी ती टाकी पण लवकरात लवकर चालू होऊन ती देखील पूर्णत्वाकडे जाईल त्याची फारशी अडचण नाही आहे पण बाश बाकीच्या टाक्या ज्या आहे त्या जवळपास पूर्णत्वाकडे गेलेल्या आहे फिल्टर प्लांट आपल्याकडे पुरेस आहे जेवढी आपली गरज आहे त्याच्यामुळे बाकीचे कामं बऱ्यापैकी आहे जेव्हा मला खात्री आहे फक्त आता काही लोकांच्या आग्रह खातर प्रत्येक ठिकाणी जे वॉल टाकले गेले आणि ते वॉल एवढे चालवायचे तर कर्मचारी तेवढे नाही आपल्याकडं हाच कर्मचारी इकडचा वॉल बंद करेल हाच कर्मचारी तिकडचं चालू करेल याच्यामुळं थोडासा पाणी द्यायला विलंब होतो आपण प्रयत्न करतोय वॉल कमी करून वॉल कमी करत असताना प्रेशर ड्रॉप न होता ते पाणी वितरण झालं पाहिजे ते वॉल बरेचसे आपण कमी केलेले पण अजूनही कमी केले तर एकाच वेळेस बहुतांशी भागाला आपल्याला पाणी देता येईल जेव्हा पाणी देण्यासाठी कुठल्या प्रकारची अडचण येणार नाही असं मला वाटतं कुठं काही अडचणी आल्या तर आपण त्या सोडू पाच नंबरचं स्टोरेज आता जे आपण बांधकाम केलेलं आहे आता एक ते चारमध्ये जेवढं टोटल स्टोरेज आहे तेवढंच पाच नंबरमध्ये आहे मला असं वाटतं का दोन ते तीन दिवसाड पाणी आपल्याला देता येईल हां आता फक्त वॉलचा जो प्रश्न आहे तेवढा थोडा आपण जर कमी केले ते वॉल तर ते रोजच्या हिशोबाने पण होऊ शकतील तसं इरिगेशनचा नियम असा आहे का तुम्ही साठ दिवसाचं सा स्टोरेज ठेवलं पाहिजे आपलं दीड महिन्यानी रोटेशन येत होतं म्हणजे दीड महिन्यानी गरजेचं होतं कारण स्टोरेज कमी होतं आता स्टोरेज वाढलं का ते दोन महिन्यानी रोटेशन आलं तरी आपल्याला अडचण येणार नाही तसं दीड महिन्यानी येतंच आहे पावणे दोन महिने दोन महिन्यांनी आलं तरी अडचण येणार नाही कागद असल्यानंतर व्हायचं काहीच कारण नाही मग खाली कॉन्क्रीटचा विषयच नव्हता पहिल्यापासून पहिल्यापासून खाली कागदच होता आपल्याला कमी जागेमध्ये जास्त स्टोरेज करायचं होतं जागेचं लिमिटेशन होतं त्याच्यामुळं आपण कॉन्क्रीटची भिंत केली आणि खाली कागद तो टाकतोच आपण पूर्वीच्या काळामध्ये खाली काळी माती टाकून ती रोलिंग करून त्याच्यामधून पर्क्युलेशन कमी होतं आता नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे तो कागद जिओ मेम्ब्रेन शीट आलेला आहे त्याच्यामुळं तो त्याच्यावर माती स्टोर म्हणजे पर्क्युलेशन व्हायचा विषयच नाही तर ती त्यांची शंका आहे ते शंकेचं निरसन नगरपालिका करेल ना त्यांचे इंजिनियर असतील त्यांची पी एम सी असेल कॉन्ट्रॅक्टर जाऊन ते जे काही मोजमाप असेल त्या पद्धतीने बसतं आहे काने ते बघून घेतील नुसतं नगरपालिका एकटी नाही ना त्याच्यामध्ये पी एम सी पण आहे ना ते माझं तर लक्ष आहेच ना माझं तर म म्हणजे आता ते त्यांची शंका आहे त्यांच्या शंकेचं निरसंत झालं पाहिजे का नाही तेव्हा माझं तर काही मत नाही का असं काही झालेलं आहे कारण जे काही एस्टिमेटमध्ये त्या पद्धतीनेच तिथं काम झालेलं आहे हो मग शंभर टक्के फिल्टर प्लांट तर आपला पुरेसा आहे पाणी कमी तर जेव्हा फिल्टर प्लांट त्याच्यामध्ये जे काय बॅकवॉश वगैरे याला पाणी थोडंसं पा वेस्ट होतं ते घाण वगैरे निघायला तर ते त्या पद्धतीने पाणी वेस्ट होईल म्हणून करत नव्हते आणि म्हणून ते पाणी व्यवस्थित फिल्टर होत नव्हतं पण आता पाणी पुरेसं म्हटल्यानंतर फिल्टर व्यवस्थित व्हाय चालायलाच पाहिजे व्यवस्थित पाणी मिळायलाच पाहिजे पंधरा तारखेला जलपूजन झाल्यानंतर पाणी लगेच शहराला मिळू शकेल आता पाणी भरतो तर आहे आपण ते ठरवतील पुढच्या जलपूजनाच्या नंतर किंवा त्याच्यानंतर दोन चार दिवसांनी ठरवतील हां पाणी येणं पूर्ण आप शहराला पाऊन तास आता काय आहे घरचा इथून पाणी सोडलं तर काही भागात चोवीस तास चालतं काही भागात आठ तास चालतं ते जे वॉलची सिस्टीम जी ती तो गोंधळ जे करतात लोक इकडे एक वाड वाट इकडे म्हणजे कुठेही पाणी सोडलं त्या लोकांना पाणी येतं तुम्ही मला खासगी मध्ये सांगा ना कोणाला चोवीस तास चालू आहे त्यांना अडचणी दिवाळीला येणार बाग दिवसाळ खाली हा दिवाळीच्या अगोदरच हो दिवाळीला काय दिवाळीच्या अगोदरच आता काय गणपती चालू आहे गणपती नंतर लगेच तर याच्यानंतर पितृपक्ष आपले सगळे पित्र खुश होतील काहीच अडचण नाही शंभर टक्के आम्ही आता पी आय एल केली होती त्याचा आता हिअरिंग झाली त्याच्यामध्ये कोर्टाने सांगितलं का आ, अभ्यास गट जो नवीन स्थापन केलेला आहे त्या अभ्यास गटाने त्यांचा अहवाल शासनाकडे आणि एम डब्ल्यू आर आर एकडे लवकरात लवकर द्यावं त्यांचा अहवाल जो काय येतो त्याच्यावर हरकती मागवल्या जाणार आहे एम डब्ल्यू आर आर ए त्याची सुनावणी घेईल हरकती जर रास्त असतील तर त्या कन्सिडर केल्या जातील त्याच्यानुसार त्या अहवालामध्ये बदल करण्यात येईल आणि मग तो जो काही अहवाल असेल तो एम डब्ल्यू आर आय डिसाईड केला त्याच्यामधून नवीन स्ट्रॅटेजी समोर येईल नाशिक लोकप्रतिनिधी मी तर आता व्यक्तिगत माझ्या लेवलचा प्रयत्न करतो हायकोर्टामध्ये जी हिअरिंग झालेली होती दोन हजार चौदाला त्याचा निकाल लागला होता त्याच्यानंतर अनेक हिअरिंग झाल्या सहा सहा महिन्याची मुदत शासनाला दिली गेली होती कोर्टामार्फत नाही ती पाळली तर कंटेम्प्ट होणार असंही कोर्टाने सांगितलं होतं त्या पद्धतीने आम्ही परत नव्याने पी आय एल केली आणि कंटेम्प्ट पण केला आणि या दोन्ही याच्यामध्ये शासनाकडनं जे काही अहवाल देणं अपेक्षित आहे ते त्याच्यासाठी थोडंसं स्पीड मिळालं दरम्यानच्या काळामध्ये काही लोक सुप्रीममध्ये गेले आणि मग त्यावेळेस हायकोर्टाने निकाल असा दिला होता किंवा हिअरिंगमध्ये असं सांगितलं होतं का तुमच्या लेवलला तुम्ही निर्णय घ्या स्टे वगैरे दिलेला नव्हता पण ज्यावेळेस सुप्रीममध्ये काही लोक गेले आणि तिथे पण स्टे मिळणार नव्हताच कारण एकाच वेळेस हायकोर्टामध्ये सुनावणी चालून परत सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी चालू शकत नाही त्याच्यामुळं सुप्रीमनी सांगितलं का तुम्ही हायकोर्टातच जा जे लोक तिकडे गेले होते त्यांना सांगितलं की तुम्ही हायकोर्टातच जा त्याच्यामुळं तिकडेही काही रिलीफ मिळाला नाही आणि म्हणून ते मागच्या काळामध्ये पाणी सुटलं होतं आता हायकोर्टामधूनच आपल्याला त्या ठिकाणी न्याय मिळणार आहे हायकोर्टाच्या निदर्शनास सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत त्यांच्या आदेशानुसार शासन आणि त्यांचा जो अभ्यास घटे आहे त्याची कारवाई चालू आहे त्या पाण्यावर परिणाम होईल पण त्यांचा उद्देश पाणीपुरवठ्याची योजना ही थांबावी आणि त्यांनी असं दाखवलं होतं का ही जी काही योजना झाली आहे शहरासाठी झालेली आणि हे काम शहराच्या बाहेर चालू आहे आता वास्तविक पहा आता पाणीपुरवठा कुठली असली मोठी लोकसंख्या पाच हजारच्या वरची असली तर त्याला साठवण तलावाशिवाय तर पर्याय नाही आणि साठवण तलाव शक्यतो कॅनलच्या जवळ असला पाहिजे वॉटर सोर्स तिथं असला पाहिजे तर मग त्या हिशोबाने आपण नगर परिषदच्या माध्यमातून ती जमीन घेतली ती जमीनच्या ठिकाणी आपण तलाव करतो आहे त्याच्यामुळं त्यांनी ती जी काही मागणी केली ती चुकीची होती आणि म्हणून कोर्टाने तिथं कुठंही स्टे दिला नाही म्हणून ते काम आपल्या पूर्णत्वाकडे जातं आहे